तर मित्रांनो, मला त्या मराठी माणसांना विचारायचं आहे जी लोक आता जे मनसेने जे बँकचं प्रोटेस्ट केलेलं आणि जेव्हा आपण मनसेचं सोडाच, आपल्या मराठी माणसाने आग्रह केलेला की बाबा मराठी ही यायलाच पाहिजे महाराष्ट्रात, तेव्हा ही लोक बोलत होती की गुंडागर्दी करतात. आपली मराठी काही लोक होती आणि परत अमराठी लोक पण होती, ती बोलत होती की मनसेनी किंवा मराठी माणसं ही गुंडागर्दी करतात आणि लोकांकडून मराठी बोलून घेतात, प्रेमाने नाही तर मारून मारून. इव्हन त्या समोरून जी लोक बोलत होती की मराठी काय तेल लगाने येल लगाने, तभी तेव्हा कुठे त्यांना मारलेलं. आणि तेव्हा हे लोक आता तेव्हा त्या दिवशी त्यावेळी ते लोक बोलत होते की मराठी लोक गुंड आहेत आणि असं तसं. तर मला त्या लोकांना प्रश्न आहे की जर तुम्ही त्यावेळी प्रत्येकाने सोशल मीडियावरती एवढा हेट पसरवला, मराठी माणसांना चुकीचं सांगितलं आणि आपल्याला खोटं ठरवलं ह्या लोकांनी, जे काही मराठी पण होते काही अमराठी पण होते, त्या लोकांना मला प्रश्न आहे की बाबा आता जर तुम्हाला खरंच तुमच्यातला ते काय बोलतात ना एक मराठी माणूस असेल आणि जर तुम्हाला काय बोलतात ना एक ह्युमॅनिटी तुमच्या आतमध्ये असेल, एक मानवता तुमच्या आतमध्ये असेल, तर त्या घाटकोपरचा व्हिडिओ बघा जिकडे एक गुजराती सोसायटी होती, गुजराती काय आमची महाराष्ट्र सोसायटी होती, तिकडे गुजरातची काही लोकं राहत होती आणि तिकडे 2-3 घरं ही महाराष्ट्राच्या म्हणजे मराठी माणसांची होती. तर तिकडे गुजराती लोकांनी काय दादागिरी लावलेली की इकडे मच्छी मटण चालणार नाही आणि ही मराठी लोक लय घाण आहेत, त्यांचं राहणीमान ह्यांचं हे घाण आहे, म्हणजे काय बोलतात ना डी ग्रेडची माणसं आहेत ती मराठी माणसं. म्हणजे ही लोकं आम्हाला सांगणार की आम्ही काय खायचं महाराष्ट्रामध्ये, आमच्याच महाराष्ट्रामध्ये आम्हाला हे लोकं सांगणार काय खायचं, ह्यांच्या बापाचा महाराष्ट्र आहे. ही काही गुजराती लोक आहेत ना, ही काय बोलतात की आमची भाजप सत्ता आहे, मुख्यमंत्री आमचा आहे, तर मग आम्ही काही करू. अरे कुठे असं काय लिहिलंय? तुमची दादागिरी बंद झाली पाहिजे आता कुठे. जेव्हा ते मनसेचे नेते Raj Parte जेव्हा तिकडे गेले तेव्हा कुठे त्यांची दादागिरी शांत आली, मग सगळ्यांनी फोन स्विच ऑफ करून ठेवलेला. तेव्हा कुठे हे सगळे गेलेले न्यूजवाले जेव्हा आणि जे काही काही लोक जे सोशल मीडियावरती फेक फेक अकाउंटवरून किंवा काही काही रिअल अकाउंट पण होते आणि बोलत होते की बाबा हे ऐसा ऐसा किधर रहता है क्या कि मराठी बोलने के लिए गुंडागर्दी कर रहे. अभी बोलो, इसका रीजन यही था कि जो बाहर से लोग आ रहे हैं वो मराठी लोगों के ऊपर गुंडागर्दी कर रहे हैं. कितने लोग आजकल देश भर में चिकन खाते हैं, नॉनवेज खाते हैं. ये गुजराती लोग सीधा उनको बोलेंगे कि बाबा हम लोग की सोसाइटी में तुम लोग रहने, और खास करके मराठी लोग का ये पहली बार नहीं है, दूसरी बार ये लोग का गुस्सा आता है मेरे को ये लोग को देखने के बाद. थोडं माझं चुकत असेल तर मला माफ करा, थोडं मराठी हिंदी होत असेल, पण खरंच ह्यांना तिकडे ठेचलं पाहिजे. ही गुजराती माणसं आपल्या मराठी माणसांना सांगणार की बाबा आपण काय खायचं आणि काय नाही, ते पण आपल्या राज्यात. ह्यांची दादागिरी चालणार. आपण उद्या गुजरातमध्ये गेलो आणि आपण ह्यांना म्हटलं की अभी इधर तुम लोग कुछ ढोकला नहीं खाने का, कुछ नहीं खाने का, इधर सिर्फ मराठी चलेगा, हे काय हे त्यांना पटेल का? तिकडच्या राज्य सरकारला पटेल का? नाही पटणार, लगेच हाकलून लावतील आपल्याला. आपल्या महाराष्ट्रात येऊन लोक आपल्यावरती दादागिरी करणार आणि आपण ह्यांचं ऐकायचं. आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपलाच आवाज असला पाहिजे. मराठी माणूस या कुठेतरी हरवून चालला आणि मग हे बाहेरचे लोक येऊन दादागिरी करतात आपल्यावरती. आपण एकत्र राहू एकत्र राहू करतो, सगळे बोलतो होते की आपण सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, असं राहिलं पाहिजे, तसं राहिलं पाहिजे. मग आता हे लोक कुठे एकत्र राहतात? ही अशी काही गुजराती लोक आहेत ना, आणि अशी खूप गुजराती नाही, मी तर बोलतो अशी खूप UP बिहारचे पण आहे, इतर स्टेटचे पण आहेत, जे आपल्या राज्यात येतात आणि आपल्याला धमकवतात ते.
जो काय तो अखिलेश शुक्ला काहीतरी होता तो कल्याणचा, ज्यांनी आपल्या मराठी माणसाला मारला, सेम त्याच कारणावर की तुम्ही लोक घाण आहेत असं तसं बोलून. अरे तुम्ही इकडे आले राहायला, आमचं महाराष्ट्र आहे, आम्ही इकडचे भूमिपुत्र आहे, तुम्ही तिकडचे भूमिपुत्र आणि तुम्ही इथे आलेत राहायला. तुमच्या राज्यात जा आणि तुम्हाला जी दादागिरी करायची, जसं राहायचंय तसं राहा, जे खायचंय ते खा आणि तिकडे दादागिरी दाखवा. इथे आमच्या महाराष्ट्रात दादागिरी चालणार नाही. आणि मला न्यूज चॅनलवाल्यांना म्हणजे खरंच बोलायचं की बाबा ही न्यूज कव्हर करा. आपल्या मराठी माणसांना जेवढे मराठी न्यूज चॅनल खरंच ही म्हणजे हेडलाईनवरती लावा, मी तर बोलतो. आपल्या मराठी माणसांना जे अत्याचार होतं हे लोकांपर्यंत कळलं पाहिजे. इकडे तर कोणी मराठी माणसांनी मारलं होतं गुजराती माणसाला, तरी पण यांची दादागिरी वाढत होती. मला त्या लोकांना बोलायचे जी लोक सोशल मीडियावरती हेट पसरवत होती की बाबा मराठी लोक गुंड आहेत गुंड आहेत, तर आता बोला ना की मराठी लोक गुंड आहेत की नाहीत, की गुजराती लोक गुंड आहेत. फक्त ते टाईप करून येऊन बोलून ते खूप मोठी गोष्ट असते, पण प्रत्येक गोष्टीचा विचार करणं आणि मग बोलण्यामध्ये फरक असतो. एकालाही माहिती नाही आपल्या मराठी भाषेचा इतिहास काय. आपली मराठी भाषा ही अभिजात भाषेचा दर्जा आहे. मराठी भाषेला अभिजात भाषा खूप कमी भाषांना आहे. आपली मराठी भाषा ही 1500 ते 1600 वर्ष जुनी आहे. तर का नाही आपल्या भाषेचा आपला अभिमान असला पाहिजे? का नाही आपल्या संस्कृतीचा आपल्याला अभिमान असला पाहिजे? माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे, डॉक्टर छत्रपती संभाजी महाराजांची भूमी आहे. तर मला ह्या भूमीचा गर्व आहे आणि इकडे जो जो आमच्यावरती दादागिरी करणार तो ठेचला जाणार. एवढंच सांगतो मित्रांनो, हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा आणि खास करून त्या लोकांपर्यंत पोहोचवा जे आपल्याला आतापर्यंत गुंड बोलत होती आणि आता ह्या व्हिडिओनंतर ह्यांनी आपल्याला म्हणजे ह्या व्हिडिओनंतर आता बघू हे किती आपल्या सोबत असतात आणि किती आपल्या अगेन्स्ट असतात. कमीत कमी आपल्याला सपोर्ट तरी करतात का बघू आपण. व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.